Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
आज बीड शहरामध्ये जे रेल्वे स्टेशनचं काम होत आहे त्या रेल्वे स्टेशनला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव दिलेलं आहे. खरं तर हे अशा चोरून लपून देण्याचा जो प्रकार आहे हा खूप खेदजनक आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या देशाला त्यांनी संविधान दिलेलं आहे आणि त्यांचं नाव जर एखाद्या इमारतीला द्यायचं असेल तर आम्हाला हे बेकायदेशीररित्या काम करावं लागतं. ही पूर्ण देशाच्या लोकांना ही लाजिरवाणी गोष्ट आहे, कारण अनेक महापुरुषांची नावं इमारतीला, गार्डनला, त्याचबरोबर पुलाला, रेल्वे स्टेशनला दिलेले आहेत. त्यावेळेस कोणाची आंदोलनाची गरज पडत नाही, सरकार त्यांची नावं देऊन टाकते, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कधीही सरकार कोणत्याच ठिकाणाला देत नाही. मग अशा प्रकारे भीमसैनिकाला रस्त्यावर उतरून आपले हक्क आणि अधिकार हे हिसकावून घ्यावे लागतात. म्हणून आज बीड रेल्वे स्टेशनला आम्ही सर्व भीमसैनिकांनी बीडमधल्या हे नाव दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांचं योगदान आहे.
बीडच्या रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं यासाठी आज आपण सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहात. कशा प्रकारचं हे आंदोलन असणार आहे आणि आंदोलनाची धग सरकारपर्यंत कशा रीतीने आपण पोहोच करणार आहात?
सर्वांना कळवण्यात आनंद होत आहे. बीड या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून रेल्वे स्टेशनचं बांधकाम चालू आहे आणि काही जणांच्या सुपीक डोक्यातून ही जी संकल्पना निघलेली आहे यांना पुरेपूर पूर्ण करण्यासाठी पूर्ण बहुजन समाज इथे एकत्रित झालेला आहे. याला जी पार्श्वभूमी आहे, एकोणीसशे बत्तीस मध्ये बाबासाहेबांनी दोन दिवसाचं डिप्रेस क्लास रेल्वे कॉन्फरन्स घेतलं होतं. त्याच्यामध्ये रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी काय हक्क आणि अधिकार भारत सरकारने देण्या द्यायला पाहिजेत, त्यांचे वेतन इत्यादी विषयावर बाबासाहेबांनी सखोल चर्चा करून हे केलं होतं. त्याच अनुषंगाने आज या बीड ठिकाणी एअर इंडियाच्या नंतर सर्वात जास्त डिप्रेस क्लासची संख्या जी आहे ती रेल्वेमध्ये असल्या कारणानं हे जे नाव दिलेलं आहे हे नाव देऊन हे कसं कायम ठेवता येईल याचा लढा पूर्णपणे हा बहुजन समाज स्वतःच्या अंगावर घेण्याची तयारी ठेवून इथं आलेला आहे आणि याच याचा पाठपुरावा आम्ही सर्वच जण इथून पुढे करणार आहोत.
माझ्या पाठीमागे हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशनला नाव देण्यात आलेलं आहे त्या नावाकरिता आम्ही सर्व महिला या ठिकाणी एकत्रित जमा झालेलो आहोत आणि आमचं एवढं म्हणणं आहे की प्रशासनाला की हे का नाव रेल्वे स्टेशनला बाबासाहेबांचं कायम ठेवण्यात यावं.
काय सांगाल आई, तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात?
सरांना जय भीम. हे पाठीमागे जे बॅनर लावलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव रेल्वे बस स्टँडला असंच राहावा एवढीच माझी विनंती. मला चालता येत नाही, गुडघे दुखतेत. मी तशीच आंदोलनामध्ये सहभागी झालेली आणि मी अशीच सहभागी राहीन, मरेपर्यंत इथंच राहणार. जसं चांद सूर्य चंद्र आहेत असं आंबेडकरांचं नाव राहायला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे.
आज सव्वीस सप्टेंबर, आज बीड वासियासाठी तो सुवर्ण दिवस आहे. कारण का आज जे जेणेकरून आज आपल्या बीडमध्ये गेले अनेक वर्षापासून रेल्वे स्टेशन, अ, रेल्वे येण्याचं हे होतं, परंतु आज अद्याप आलेलं नाही आणि आलं हे आता आम्हाला खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यात आनंदाची गोष्ट ही आहे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण दे-, देशाला, पूर्ण जगाला ज-, श-, संदेश देतात, त्यांचा, अ, ह्याच्यावर चालतात, त्यांच्या कायद्यावर चालतात, सुव्यवस्थेवर चालतात. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आज आम्हाला ह्या अशा रीतीने देण्यात येते हे अगदी, अ, खंतीची गोष्ट आहे. परंतु या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आम्ही कायम ठेवण्यासाठी जो प्रयत्न का आहे तो आम्ही क-, कायम ठेवणार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे कायम, अ, बीड स्टेशनला ठे-, देणार.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.